नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 5वे उष्णता याचा अभ्यास आजपासून या व्हिडिओपासून सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. आज आपण उष्णता या प्रकरणामध्ये कोणते घटक अभ्यासणार आहोत ते आधी बघूयात. अप्रकट उष्मा, पुनर्हिमायन, पाण्याचे असंगत आचरण, दवबिंदू तापमान आणि आर्द्रता, विशिष्ट उष्मा धारकता या घटकांचा आपण या प्रकरणामध्ये अभ्यास करणार आहोत. प्रकरणाच्या अभ्यासाला आपण सुरुवात करण्यापूर्वी इथे थोडे आठवामध्ये त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्या प्रश्नाचं आपण आधी उत्तर बघूयात. उष्णता व तापमान यामध्ये काय फरक आहे? तर उष्णता हे ऊर्जेचे एक रूप आहे. पदार्थातील कणात स्थितिज व गतिज ऊर्जा असते. पदार्थातील अणू सतत गतिशील असतात. त्यांच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण हे त्या पदार्थातील उष्णतेचे मापक असते. तर तापमान हे अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेवर अवलंबून असते. दोन वस्तूंवरील अणूंची सरासरी गतिज ऊर्जा समान असल्यास त्याचे तापमान समान असते. पदार्थातील सगळ्या कणांच्या एकूण ऊर्जेला औष्णिक ऊर्जा म्हणतात. आता त्यामध्ये बघा, दोन भिन्न तापमान असलेले पदार्थ औष्णिक संपर्कात आल्यास अधिक तापमानाच्या पदार्थाकडून कमी तापमानाच्या पदार्थाकडे औष्णिक ऊर्जेचे स्थलांतर होते. या स्थलांतर होत असलेल्या औष्णिक ऊर्जेला उष्णता म्हणतात. तसेच पदार्थ किती उष्ण आणि थंड आहे हे व्यक्त करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या राशीला तापमान म्हणतात. जेव्हा आपण एखादा गरम पदार्थ थंड पदार्थावर ठेवतो तेव्हा गरम पदार्थातील उष्णता स्थलांतरित होऊन थंड पदार्थ देखील गरम होतो आणि दोन्ही पदार्थांचे तापमान सारखेच होते. परंतु या पदार्थाचे तापमान पहिल्या पदार्थापेक्षा कमी झालेले आढळते. यावरून लक्षात येते की पदार्थ किती थंड किंवा उष्ण आहे हे व्यक्त करणारी अशी राशी म्हणजे तापमान होय. उष्णता ही जूल, कॅलरी, अर्ग या एककात व्यक्त करतात, तर तापमान ही राशी सेल्सिअस, फॅरेनहाइट, केल्विन या एककात व्यक्त करतात. तसेच तापमान ही राशी औष्णिक ऊर्जेच्या स्थलांतराची दिशा ठरवते.
आता पुढचा जो प्रश्न आहे तो उष्णता संक्रमणाचे प्रकार किती व कोणते आहेत? तर उष्णता प्रकार संक्रमणाचे तीन प्रकार आहेत, वहन, प्रारण व अभिसरण. आता मागील इयत्तांमध्ये आपण उष्णता आणि उष्णता संक्रमणाच्या विविध प्रकारांची माहिती घेतली आहे. स्थायू पदार्थांचे व द्रव पदार्थांचे व वायूंचे आकुंचन व प्रसरण कसे होते याविषयी काही प्रयोगही करून पाहिले आहेत. उष्णता व तापमान यातील फरकही समजून घेतला आहे. तापमापीने तापमान कसे मोजतात हेही अभ्यासले आहे. पदार्थांच्या अवस्तरणात आढळणारा प्रकट उष्मा, पाण्याचे असंगत आचरण, द्रवबिंदू तापमान, आर्द्रता, विशिष्ट उष्माधारकता या सर्व संकल्पनांचा आपल्या दैनंदिन जीवनात वापर होत असतो. त्याविषयी अधिक माहिती घेऊयात. तर ह्या प्रश्नांची उत्तरं बघा इथे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.